हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंस्टिट्यूट टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. हे खूप खूप स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. आजची एक नवीन रीडिंग मी घेऊन आले तुमच्यासाठी की तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी येत आहेत बाप्पा. बाप्पांचं आगमन होतं आहे आणि त्यांच्या आगमनानं तुमच्या आयुष्यातली जी विघ्न आहे, जे ब्लॉकेजेस आहेत ते दूर करण्यासाठी एक नवीन एनर्जी, नवीन शक्ती, नवीन ताकद ते घेऊन येत आहेत. आणि बघूया असं कोणती विघ्न आहे जी बाप्पांच्या आगमनाने दूर होत आहेत तुमच्या आयुष्यातील. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. रीडिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कमेंटही करायला विसरू नका. Thank you so much. Ganpati Bappa Morya. तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी येत आहेत बाप्पा. तर बघूया तुमच्या आयुष्यातील कोणती विघ्न आहेत जी बाप्पांच्या आगमनानं दूर होत आहेत आणि एक नवीन सुरुवात होते, एक नवीन आनंददायी अशी उत्साहवर्धक अशी जी नवीन सुरुवात आहे ती होते अगदी ढोलताशांच्या गजरात. Thank you so much Bappa, thank you. दूर करण्यासाठी येत आहेत बाप्पा. <laughs> आपली रीडिंग होती तुमच्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी येत आहेत बाप्पा आणि ह्या बाप्पांचाच मेसेज तुमच्यासाठी आहे की तुमच्या आयुष्यातील ही विघ्न दूर करण्यासाठी ते येत आहेत की खूप सारे ब्लॉकेजेस आणि खूप सारी एन्झायटी आणि हे असे विचार, असं एक जाळं तुमच्या भोवती होतं जे फायनान्शियली तर तुम्ही डिस्टर्ब होताच, पण अशी स्टेबिलिटी कुठलीही नव्हती. डोक्यावर कर्ज, मग प्रत्येक गोष्टीत असे पैसे, फायनान्शियली खूप इथं हे दिसतंय मला. फायनान्शियली तुम्ही खूप अडकलाय सगळ्या ह्याच्यामध्ये. जर तुमच्या म्हणजे जे कर्ज असेल किंवा बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये असेल, शिक्षणासाठी असेल, करिअर तुमचं असेल किंवा तुमच्या जॉबच्या ह्याच्यामध्ये असेल, तुम्ही कुणाला दिलेला पैसा असेल, जो पैसा किंवा जी काय आहे ते परत तुमच्याकडे येत नाही आहे, अशा ज्या गोष्टी होत्या किंवा तुम्हाला बाकी सगळेच प्रॉब्लेम्स असे होते जे तुम्हाला बांधून ठेवलं होतं त्यांनी, तुम्ही बाहेर पडायची असं तुम्हाला इच्छा असूनही तुम्ही त्यातून बाहेर पडत नव्हता. सगळे रस्ते बंद झाल्यासारखे तुम्हाला वाटत होते, ब्लॉकेजेस होते, कुठूनही एखादा रस्ता असा सापडत नव्हता की पुढं जावा, कारण फायनान्शियली स्टेबल असल्याशिवाय कुठल्याच गोष्टी व्यवस्थित होत नाही. तर अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्यात. सगळ्याच म्हणजे सगळ्यापासूनच तुम्ही लांब झालेला आहात. अगदी म्हणजे हेल्थ असेल किंवा प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, सगळ्याच ह्याच्यातनं. आणि तुम्हाला हे असं ह्या निगेटिव्हिटीनं सगळं जखडून ठेवलेलं होतं. तर ह्या सगळ्या विघ्नातनं, विघ्न जी ही तुम्हाला होती, फायनान्शियली जो डिस्टर्बन्स तुमच्या आयुष्यात म्हणजे इतकं तुम्हाला डिस्टर्ब त्या हे हो केलेलं होतं की तुम्हाला कुठलाच मार्ग सुचत नव्हता. तर ह्या सगळ्यातनं ही सगळी विघ्न दूर करण्यासाठी बाप्पा येत आहेत आणि बाप्पांच्या आगमनापासून तुमच्या आयुष्यातली ही सगळी विघ्न दूर होत आहेत. तुमचा फायनान्शियल अबंडन्स वाढतोय, तुमचं जे जे ज्या गोष्टींनी तुम्हाला थांबवलं जात होतं किंवा पुढं जाण्यापासून रोखलं जात होतं त्या सगळ्या गोष्टी पुन्हा सुरू होत आहेत आणि फायनान्शियल तुम्हाला स्टेबल केलं जात आहे. आणि हे जे विघ्न होतं तुमच्या आयुष्यातलं, तुमच्या घराचं तुम्हाला टेन्शन असतील, मुलांबद्दलचे टेन्शन्स असतील, बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टींना विचार आणि टेन्शन्स आणि हे सगळ्या गोष्टी काय आपण जितक्या करेल किंवा जितक्या घेईल तेवढ्या असतात आणि तसं प्रत्येकाच्या आयुष्यात त्या असतातच. पण एखादी सोल अशी असते ज्याला खूपच स्ट्रगलमधून ते जात असतात आणि त्या स्ट्रगलमध्ये त्याला मार्ग सुचत नाही आणि त्यावेळेला तो परमेश्वरापुढं समर्पण करणं हाच एक मार्ग त्याच्यासमोर शिल्लक राहतो. तो ते समर्पण तुम्ही केले, परमेश्वराजवळ समर्पण केले, बाप्पांजवळ समर्पण केले आणि म्हणूनच ह्या सगळ्या ह्या जाळ्यातून ते बाहेर काढतायत आणि एक असा हार्ट चक्र ओपन करतायत तुमचं, तुमच्या आयुष्याकडं, तुमच्या आयुष्यात, तुमच्या फॅमिलीमध्ये येणारा अबंडन्स जो आहे, जो थांबला होता, जे ब्लॉकेजेस होते ते सगळे बाजूला करून तुमच्या आयुष्यात आता फायनान्शियल अबंडन्स घेऊन येत आहेत. जे जे थांबलेलं होतं, जे जे सुख थांबलेलं होतं, जे ब्लेसिंग्स, जे आशीर्वाद यायचे तुमच्याकडं थांबलेले होते, कुणाचे तरी असते निगेटिव्ह थॉट्स असतील, कुणाच्या नजर असेल, त्या सगळ्या गोष्टी असतात, काही आपले ब्लॉकेजेस असतात, त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी थांबलेल्या असतात. तर ते थांबलेलं सगळं बाजूला काढून पुन्हा एकदा एक प्रवाह सुरू करतायत जो सुखाचा आहे, उत्साहाचा आहे आणि तुमची अशी स्ट्रेंथ खूप वाढते, खूप वाढते. म्हणजे असा उत्साह इतका येतोय ना तुमच्यात की काही विचारू नका. असं पेंटॅकल्सची खूप एनर्जी आहे आणि खरंच बाप्पा दूर करतायत तुमच्या आयुष्यातली ही एस ऑफ पेंटॅकल्स म्हणजे एक नवीन सुरुवात होते. हे गेट जे परमेश्वराने तुमच्यासाठी तयार केलेलं आहे आणि हे गेट ओपन होतंय, हे गेट ओपन होते, एक मोठं प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडते आणि shriganesh आंचं आगमन म्हणजेच तुमच्या आयुष्यात अबंडन्स, खूप असं अबंडन्सचे दरवाजे तुमच्या आयुष्यातले उघडतायत, जे तुम्हाला कधीही असं वाटलं नव्हतं किंवा तुम्ही विचारही केला नसाल, इतकं मोठं यश आणि हे जे ब्लॉकेजेस आहेत ते कधी दूर होतील असं विचारही केला नसाल, तर असे पटकन चुटकीसरशी असे सगळे ब्लॉकेजेस दूर होत आहेत तुमच्या आयुष्यातले आणि फायनान्शियली अबंडन्स घेऊन येत आहेत बाप्पा तुमच्यासाठी. हे जे विघ्न होतं हे ह्या विघ्न ह्या संकटातून तुम्हाला बाहेर काढतायत आणि कोणताही जे आपल्याकडं नाही आहे म्हणून संपवण्यापेक्षा समर्पण खूप महत्त्वाचं असतं आणि ते परमेश्वरापुढं, तर ते परमेश्वरापुढं तुम्ही केलेलं समर्पण आहे, बाप्पांसमोर केलेलं समर्पणाचं तुम्हाला दिलेलं फळ आहे आणि हे फळ त्यांच्याजवळ आहे. या फळाचा आनंद तेच चाखू शकतात किंवा त्याची गोडी, त्याचा आनंद त्यांनाच असं खूप मधुर आणि खूप जवळून त्यांना चाखता येईल, ज्यांनी खरंच परमेश्वराला अगदी खूप हे ना समर्पण केलेलं आहे. आणि ते समर्पण तुम्ही केलं आहे, तुम्हाला ते जाणवेल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या जे जे ब्लॉकेजेस आहेत जे दूर होताना तुम्हाला ते जाणवेल की बाप्पांचा आशीर्वाद येतोय आणि हेच बाप्पा तुमच्या सगळ्या आयुष्यातनं विघ्न दूर करतायत. हे thank you so much. हे आहे आयुष्यात ह्या सगळ्यामुळं पैसा नाही आहे, फायनान्शियली सगळं डिस्टर्बन्स आहे, मार्ग सुचत नाही आहे, सगळीकडनं सगळ्या गोष्टीमध्ये एखाद्या जाळ्यात अडकल्यासारख्याचा अनुभव तुम्हाला झाला, रात्रंदिवस जागलाय तुम्ही, विचार केलाय, टेन्शन्स. आणि जेव्हा आपल्याकडे असतं तेव्हा सगळे असतात, पण ज्यावेळी आपल्याकडे नसतं त्यावेळी कुणीही नसतं. असे अनुभव तुमच्या आयुष्यात आले, जवळच्याच लोकांनी तुमची साथ सोडली, हे सगळं खूप तुम्ही अनुभवलंय. आणि कसं असतंय, तुम्हाला अशा गोष्टीही जाणवल्या असतील की खूप म्हणजे समजूत काढणारं किंवा सांत्वन करणारे असतात, पण साथ देणारे कुणीही नाही आहेत. आणि अशा परिस्थितीत तुम्ही अशा काळोख्या ह्याच्यामध्ये अडकल्यासारखं तुम्हाला वाटत होतं. तर ह्या सगळ्या काळोखातनं बाहेर काढण्यासाठी आणि एका सूर्याच्या प्रकाशात अशा प्रकाशात जो खूप तुम्हाला म्हणजे तुमची चमक आणि तुमचे तेज असं त्या सूर्यासारखं असं हे करण्यासाठीच आणि हेच सगळं हा काळोख दूर करण्यासाठी बाप्पा येत आहेत. त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या ब्लेसिंग्सनं तुमच्या आयुष्यातला सगळा हा अंधार दूर होतोय, हा काळोख सगळा संपतोय, दूर होतोय आणि तुम्ही उत्साहानं, नवीन ऊर्जेनं, नवीन उमेदीनं पुन्हा जागे होताय, पुन्हा उभे राहताय. आणि हेच विघ्न दूर करण्यासाठी बाप्पा येत आहेत. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you so much. ठीक आहे, एक नवीन प्रवास, मी तुम्हाला तेच म्हणलं, ह्या अंधाऱ्या काळोखातनं, ह्या सगळ्या ब्लॉकेजेसमधनं, ह्या अडकलेल्या परिस्थितीतून सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी बाप्पा येत आहेत. आणि बाप्पाही तुम्हाला एका शांत अशा प्रवाहाकडं आणि अशा ह्याच्याकडं घेऊन जात आहे, जिथं फक्त तुम्हाला तुमचा मार्ग आहे, तुमचं ध्येय आहे आणि एक तुमचा असा मार्ग ते तुम्हाला दाखवत आहेत ज्या मार्गावरून तुम्हाला तुमचा ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. असे एक विषय, असे विषय असतील किंवा असे मार्गदर्शन असेल जे तुमच्या समोर बाप्पा देत आहेत तुम्हाला, आता तुम्हाला ते ठेवतायत, तुम्हाला काय करायचं आहे हे बाप्पा तुम्हाला आता ह्या ह्याच्यामध्ये शिकवतायत. आणि ह्या सगळ्या अंधाऱ्या ह्याच्यातून, काळोखातून एका नवीन प्रकाशाकडे, नवीन वाटचालीकडे ते घेऊन जात आहे तुम्हाला. आणि टॅरोज हे एक असं माध्यम आहे जे अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातं आणि हा अंधार हा प्रकाशाकडे घेऊन चाललाय आणि हे बाप्पा तुमच्या आयुष्यातला सगळा अंधार दूर करून प्रकाशाकडे घेऊन जातात. आणि टॅरोज ही सुरुवातच अशी आहे जी अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते, आपल्यातलं तेज उत्पन्न जागं करते आणि सकारात्मक दिशा आपल्याला कनेक्ट करत असते. जेव्हा सकारात्मक पॉझिटिव्ह मेसेजेस येतात, कनेक्ट होतात, परमेश्वराची एनर्जी कनेक्ट होते, बाप्पांची एनर्जी कनेक्ट होते, तेव्हाच हा अंधार आपल्या आयुष्यातून संपायला सुरुवात होत असते. आणि जेव्हा हा अंधार संपायला सुरुवात झाली तेव्हाच आयुष्याची एक नवीन सुरुवात आपल्या होते आणि हे सगळं संपतंय आणि हा नवीन प्रकाश, नवीन एक सूर्योदय तुमच्या आयुष्यात होतोय, जो खूप अविस्मरणीय होणार आहे आणि असा तुम्हाला खूप तेजस्वी करतोय तो प्रकाश. Thank you so much Bappa. या तुमच्या कष्टाचं चीज आहे ते, तुम्ही जे कष्ट केले त्या कष्टाचं चीज आणि हे फळ मिळण्याची तुम्हाला ही वेळ आहे. खूप तुम्ही कष्ट केलाय, राबलाय, तुम्हाला विश्वास ठेवलाय, परमेश्वरावर विश्वास ठेवलाय, बाप्पांच्यावर विश्वास ठेवलाय आणि सगळ्यात तुम्ही कितीही कष्ट केलं तर त्या कष्टाचं एक ना एक दिवस बाप्पा तुम्हाला फळ देणार, ही विघ्न तुमची दूर करणार. ह्या विश्वासावर तुम्ही पुढे गेलेला आहे, म्हणूनच ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढताय. काळोख्या सगळ्या ह्या जाळ्यातून, ह्या अंधारातून आणि या सगळ्या एन्झायटीमधून ते तुम्हाला बाहेर काढतायत. कोणतंही विघ्न आपल्याला संपवण्यासाठी नाही, तर आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी येत असतं. आपल्यातली छुपी ताकद बाहेर काढण्यासाठी, शक्ती बाहेर काढण्यासाठी येत असतं. हे बाप्पा तुम्हाला दाखवत आहेत आणि तीच पुन्हा एकदा ती स्ट्रेंथ नव्यानं तुमची जागी करतायत, कारण तुमची स्ट्रेंथ हीच समोरच्याला जगण्याची उमेद देणारी असते, आहेच. कारण तुम्ही हरवला तर समोरचा जो तुमच्याकडून एखादी अपेक्षा लावून बसलेला असतो किंवा एखाद्याला तुमच्यासारखं बनण्याची हे असते, तर हारण्याची आपण हे नाही करू शकत ना. एखादी वस्तू, एखादा जर आपल्या गुणावर चालण्याचा किंवा आपल्यासारखं होण्याचा विचार करतोय तर आपण हरण्यानं त्याला त्याच्यावर आपलं इम्प्रेशन नाही पाडू शकत ना. आपण जिंकलं पाहिजे आणि तसं तुम्ही ते जिंकताय. तुम्ही हे जिंकलाय, तुमच्या परिस्थितीनं जिंकवलंय तुम्हाला, तुमच्या सामर्थ्यानं, तुमची स्ट्रेंथ, तुमचं सगळं धाडस ह्यानं तुम्हाला जिंकवलंय, तुमची स्थिरता ह्याने तुम्हाला जिंकवलंय, बाप्पानी जिंकवले, कारण त्यांच्यावर तुमचा विश्वास होता. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही हरला नाही, तुम्ही हार मांडली नाहीत, गुडघे टेकला नाही परिस्थितीसमोर, संकटांसमोर नाही. त्यांनी सगळं समोर तुमच्या येऊन उभं ठाकलं, दारापर्यंत येऊन उभं ठाकलं, पण परमेश्वराच्या विश्वासावर, त्यांच्या आधारावर आणि त्यांच्या ब्लेसिंग्सवर तुम्ही विश्वास ठेवला, म्हणूनच ह्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला ते बाहेर काढतायत. आयुष्यात सगळं जे आहे, काही गोष्टी असतात, येतात जातात, पण आपण त्यामुळं तुम्ही परमेश्वरावरचा किंवा बाप्पांच्यावरचा विश्वास तुम्ही ढळू दिलेला नाही आणि म्हणूनच त्या विश्वासाचं फळ ते तुम्हाला देत आहेत. आणि हा विश्वास, हे फळ हे लवकरच तुमच्या आयुष्यात येतं. हे विघ्न, हा काळोख, सगळा अंधार दूर करतायत ते. आणि असा एक प्रकाश जो तुम्हाला तुमचं एक नवीन अस्तित्व, नवीन नाव, नवीन ओळख करून देणार आहे. आणि हेच बाप्पांचा हा मेसेज आहे तुम्हाला. खरंच thank you so much Bappa. आणि हे असं विघ्न ते दूर करतायत तुमच्या आयुष्यातलं. आणि बाप्पा तुम्हाला सांगतायत तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक विघ्न त्याच्यासमोर मी उभा आहे.
तुम्ही फक्त पुढे जा असा तुमच्यासाठी मेसेज आहे. Thank you so much Bappa, खूप छान मेसेज दिला. Thank you so much. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. सेवा, ही जी सेवा करताय तुम्ही, कारण तुम्ही जे करताय, जे कुणीही असतील, तुम्हाला मी नेहमीच सांगते की तुम्ही जे कर्म करताय त्या कर्मातनं सेवा करताय आणि हे सेवेचं जे फळ आहे ते बाप्पा तुम्हाला देणार. आणि हेच तुमच्या आयुष्यातलं जे विघ्न आहे ते विघ्न कितीही मोठं असलं तरीसुद्धा तुम्ही केलेलं कर्म त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि त्या कर्माचं फळ तुम्हाला, ते विघ्न त्या कर्मापेक्षा मोठं नाही आहे असं बाप्पा तुम्हाला सांगतायत. तुमचे कर्म खूप मोठे आहे आणि त्या कर्माचं फळ तुम्हाला ते देत आहेत. कारण विघ्न हे ते बाप्पांपेक्षा मोठं नसतं, कारण ते विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत. आणि ते तुमच्या आयुष्यातलं असं हे जे सेवा केलाय तुम्ही, सगळ्यांना साथ दिलाय, देताय आणि देणार आहात, हा वसा तुम्ही घेतलेला आहे. घरचं असू दे, जे काही कर्म तुम्ही करताय, जे कोणतंही कार्य असू दे, जे कर्म तुम्ही करताय त्या कर्मामध्ये प्रामाणिक आहात आणि अगदी प्रामाणिकपणे ते कर्म करताय, सगळ्यांना साथ देताय, मदत करताय, मदतीचा हात पुढे करताय, ते तुमचं कर्म आहे. आणि हेच कर्म तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने करताय, म्हणूनच तुम्हाला त्या कर्माचं फळ ते तुम्हाला देत आहे. कारण त्याच्यामध्ये कोणतंही खोटेपणा, लालच आणि हे नाही आहे त्यामध्ये, फक्त आणि फक्त एक प्युरिटी आहे, प्युअर सोल आहे, खूप पॉझिटिव्ह आणि चांगली सोल आहात तुम्ही, म्हणूनच इथपर्यंत तुम्हाला ते बाप्पा ही सगळी विघ्न तुमच्या आयुष्यातली दूर करतायत. Thank you so much Bappa. Self worth बघा तुमची, कारण कुणालाही जर तुम्ही काय आहात हे नाही कळत तरी सुद्धा बाप्पांना माहीत आहे तुम्ही काय आहात. एक पॉझिटिव्ह आणि एक पॉवरफुल सोल आहात, ज्यांच्यासाठी एक असंच सिंहासन तयार आहे जिथं तुम्हाला नेऊन त्यांना बसवायचं आहे किंवा ते तुमच्यासाठीच रेडी आहे. फक्त तुमच्या आयुष्यात ह्या सगळे जे ब्लॉकेजेस होते किंवा हे होतं, ह्या याच्यामधून फक्त तयार केलं गेलं तुम्हाला. हे ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यात आले पण हे तुम्हाला थांबवण्यासाठी आले नव्हते, असा बाप्पांचा मेसेज आहे तुम्हाला. ही विघ्न तर दूर करतायतच बाप्पा, पण त्यातनं तुमची स्ट्रेंथ कमी न होता पूर्ण वाढण्यासाठी जी तुमची स्ट्रेंथ आहे, जी सिंहासारखी तुमची जी गर्जना आहे, ती गर्जना कुठेही कमी होऊ नये, ती अशी उत्साहानं बाहेर पडावी आणि तुमची स्ट्रेंथ नेहमी अशी हे असावी, त्याच्यासाठी हे सगळे विघ्न आयुष्यात आले गेले आणि ती तुमची ताकद वाढवण्यासाठी आली, तुमची शक्ती वाढवण्यासाठी हे दिले गेले होते, असा बाप्पांचा मेसेज आहे. आणि ती हे सगळे विघ्न, कारण तुम्ही तुमच्या परीक्षेत पास झालेले आहात आणि विघ्न सगळी दूर करतायत बाप्पा तुमच्या आयुष्यातली. आणि ज्यांनी ज्यांनी खरंच ह्या, मला हा खूप मेसेज कनेक्ट होतोय की ह्या तुमच्या स्ट्रगलच्या लाईफमध्ये किंवा तुमचा फायनान्शियली इतकं तुम्ही डिस्टर्ब होता आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला काही एखाद्याने कुणीही अडचणीत अडकवण्याचा प्रयत्न केला असेल, त्रास झाला असेल, कष्टात सगळे हे, पण त्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला साथ देणारी ही लोकं बरीच होती. साथ देणाऱ्या सोल ही त्या परमेश्वराने निर्माण केल्या होत्या, परमेश्वराच्याच त्या सोल आहेत आणि त्यांनी तुम्हाला मदतीसाठी हात दिला आणि ते म्हणजेच बाप्पांची साथ आहे, बाप्पांचे आशीर्वाद आहेत, बाप्पांनीच तुम्हाला ती साथ दिलेली आहे आणि त्यासाठी त्या सोल्स angels च्या रूपाने आणि त्या ह्याच्याप्रमाणे तुमच्या अवतीभोवती सदैव ते ठेवण्यात आल्या आणि तुम्हाला मदतीसाठी, आणि त्यांनासुद्धा तुम्ही thank you म्हणताय, धन्यवाद देताय. आणि हा बाप्पांचा मेसेज आहे, कारण विघ्नहर्ता बाप्पा आहेतच, पण ज्या ज्या सोलनी, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला तुमच्या अडचणीमध्ये, तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये कोणताही असू दे, शब्दरूपी साथ जरी असेल, आधार जरी असेल, त्या ह्यानं जरी तुम्हाला मदत केली असेल तर त्या सगळ्यांना तुम्हाला thank you म्हणण्यासाठी सांगितलं जाते. हा बाप्पांचा मेसेज आहे आणि thank you म्हणा, कारण जेव्हा आपण thank you म्हणतो तेव्हा या सगळ्या ब्रह्मांडाची पॉझिटिव्ह शक्ती आपल्यात प्रवाहित होत असते. हा अनुभव आहे म्हणूनच मी सांगते. मी काय सांगितलं, ब्रह्मांडाची शक्ती प्रवाहित होत असते. आणि एक असं आयुष्य जे एक असं एक लाईफ तुम्हाला जगायचं, एक फ्री होऊन जगायचं होतं, एक बर्डन होतं आयुष्यावर, एक बर्डन होतं, असं फ्री स्वतःला असं तुम्ही फ्री समजलाच नाही. खूप असं जखडल्यासारखं, अडकल्यासारखं सगळ्यात होतं, कोणताही मार्ग दिसत नव्हता, सगळ्यांपासून अलिप्त व्हावं, थांबावं, कुठंतरी हे व्हावं असं वाटत होतं आणि सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकला गेलेला होता आणि आता तुम्हाला स्वतंत्र करतायत बाप्पा. हे विघ्न तुमच्या आयुष्यातली सगळी दूर करतायत आणि ह्या अशा असं सगळं एक मोठं गेट ओपन करतायत, एक व्हील ऑफ फॉर्च्यूनचं हे आहे, एक चक्र फिरते आणि तुमच्या आयुष्याचा एक नवीन प्रवास सुरू होतोय. एक अशा स्वतंत्र अशा छान आकाशाखाली असं निरभ्र असं आकाश आहे जे मोकळं झालंय, ढगाळलेलं असं वातावरण होतं, ढग आलेले होतात आणि पाऊस पडून सगळं मोकळं झालंय, आकाश असं निरभ्र आकाश आहे आणि त्या आकाशाखाली अशी छान फुलं पाखरं, पक्षी, फुलं, झाडं, वेली ह्या सगळ्यांच्या सानिध्यात तुम्ही स्वतःला स्वतंत्र करून मंत्रमुग्ध करून असा एक मोकळा श्वास तुम्ही घेताय, असं तुम्हाला बाप्पांचं हे आहे. आणि हेच विघ्न तुमची दूर करतात बाप्पा. हे ढगाळलेलं वातावरण सगळं मोकळं करतायत आणि तुम्हाला स्वतंत्र करतायत, असा आशीर्वाद बाप्पांचा तुमच्यासाठी आहे. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि हाच मेसेज आहे बाप्पांचा तुमच्यासाठी की ते सदैव तुमच्यासाठी आहेत. मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, ज्यांना असं वाटते की हां प्रत्येक संकटासमोर ते असे उभे आहेत, मी तुम्हाला इथं मेसेज दिला, बाप्पा असे उभे आहेत प्रत्येक तुमच्या येणाऱ्या प्रत्येक विघ्नासमोर ते असे उभे आहेत का, त्यांनी त्यांना पार करून कोणतंही विघ्न तुमच्यापर्यंत येऊ नाही शकत.
आणि हेच विघ्न तुमचं ते दूर करतायत. हार्ट चक्र ओपन करतायत. असं खूप हृदय तुमचं हे सगळं ब्लॉक झालं होतं, कारण एक भीती, एक दडपण आणि एक सगळं हे कोणतंही काम होत नव्हतं किंवा कामात विघ्न येत होती, सगळ्याच गोष्टींमध्ये अडथळे येत होते आणि त्यामुळं तुम्ही पूर्णपणे ब्लॉक झाल्यासारखे वाटत होता. तर ते सगळे ब्लॉकेजेस दूर करून तुम्हाला एक आजाद करतायत, ते आजाद स्वतंत्र करतायत ते आणि हेच विघ्न तुमच्या आयुष्यातलं दूर करतायत. तुमचं थर्ड चक्र ही ओपन करताय, हार्ट चक्र ओपन करतायत आणि बाप्पा तुम्हाला सांगतायत हे फळ जे तुम्हाला मिळतं हे तुमच्या प्रार्थनेचं आहे. तुम्ही जी प्रार्थना केली, जे परमेश्वरावर तुमचं प्रेम आहे, या brahmand वर आहे, या निसर्गावर आहे, फुलापाना, पक्षी, प्राणी सगळ्यांवर जे तुमचं प्रेम आहे, तुमच्या ह्या प्रेमाचं हे जे दिलेलं हे फळ आहे तुम्हाला, हे फळ आहे आणि हेच विघ्न म्हणूनच हे तुमच्या आयुष्यातले विघ्न दूर करायला येत आहेत. आणि इथं हेही सांगितलं जाते की तुमच्या जर हे लिंबू सरबतही पिण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण जर थोडंसं अशक्तपणा असं कोणाला वाटत असेल किंवा हे होत असेल तर त्यामध्ये लिंबू सरबत तुम्हाला खूप ताकद देईल किंवा तुम्हाला थोडंसं फ्रेश वाटेल. त्याच्यामुळे असं हेही सांगितलं जाते. कुणाला तरी असं वाटत असेल हे रीडिंग ऐकताना मला माझी एनर्जी कनेक्ट झाली, त्यामुळं जसं थोडंसं जर हे वाटत असेल तर लिंबू सरबत करून पिण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं. त्यामुळे तुमची फ्रेश वाटेल, तुम्हाला उत्साह येईल. हा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि बाप्पा तुमच्या आयुष्यातला हा फायनान्शियल जे विघ्न आहेत ती सगळी विघ्न दूर करतायत, तुम्हाला स्वतंत्र करताय, मोकळे करतायत. कुठल्याही कुणाचंही हे नाही आहे आणि सगळ्यांना thank you म्हणतायत तुम्ही. सगळ्यांनी तुम्हाला मदत केली. आयुष्याचा एक नवीन प्रवास, नवीन प्रवेशद्वार उघडते आणि सगळं दुःख जे हे होतं ना सगळं निघून जात आहे तुमच्या आयुष्यातलं. Thank you so much Bappa, thank you, thank you, thank you so much Mahadev, thank you so much, thank you so much. बघा <laughs> बाप्पा तुमच्या आयुष्यातले कोणती विघ्न दूर करतायत हे हा मेसेज होता. आणि हे सगळी पूर्ण संपूर्ण फॅमिली जी आहे, जी शिवशक्तींची फॅमिली आहे, त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. आणि जिथं भोलेनाथ त्यांचा आशीर्वाद आहे तिथं कुठलंही विघ्न अजिबात येणार नाही, येणार नाही. आणि जरी आलं तरी सुद्धा त्याच्याशी चार हात करण्याची शक्ती, बळ तुमच्यात ते देणार आहेत, तुमच्यात ते देत आहेत. कारण हे समर्पणाचं फळ आहे, हे समर्पणाची ताकद आहे, ही विश्वासाची ताकद आहे आणि ह्या बाप्पाचा आशीर्वाद आहे.
शिव शिव म्हणजेच सर्वस्व आणि शिव म्हणजेच सर्व काही. हा श्रावण आणि हे गणेश चतुर्थी, हे विघ्न, हे सगळं तुमच्या आयुष्यातलं सगळं संपवून जात आहे, सगळं संपवत आहेत. कारण सुरुवात जिथून झाली तिथं ते एक सुरुवात अशी झाली एका काळात की तुम्हाला नव्यानं उभं करण्यासाठी, तुम्हाला नव्यानं उभं करण्यासाठी सुरुवात झाली आणि ही सुरुवात तुम्हाला पुन्हा एकदा ताकदवर बनवते आणि ह्या रंगमंचावर बेधुंदपणे हे सगळं करण्यासाठी आणि तुमच्यासाठी हा रंगमंच खुला करतायत, तुमची ताकद वाढवतायत, तुम्हाला असं तुमची एनर्जी, तुमची स्ट्रेंथ, तुमचा विश्वास आणि तुमचं समर्पण म्हणजे shivshakti, तुमचं समर्पण म्हणजे बाप्पा, तुमचं समर्पण म्हणजे श्रीकृष्ण आणि ही सगळी शक्ती तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणारी विघ्न ही काहीच नाही त्या शक्ती पुढं नाहीच, यांच्याशिवाय काय आहे आयुष्यात, आहे का नाही? आणि ह्या माझ्या सगळ्या सोल फॅमिलीवर महादेवांचा, शिवशक्तींचा, श्रीकृष्णांचा, बाप्पांचा सदैव आशीर्वाद राहो याच इच्छा आहे. Thank you so much. आणि खूप छान, खूप स्वतःच्या जे इनर व्हॉइस आहे, तुमचं जे इंट्युशन्स आहेत, तुमचे जे आवाज आहे आतला, त्या आवाजावर विश्वास ठेवा, परमेश्वरावर विश्वास ठेवा असं महादेव सांगतायत तुम्हाला. आणि बाप्पा सदैव तुमच्याबरोबर आहेत, ते तुमच्या आयुष्यातले विघ्न दूर करतायत आणि कोणतंही असं विघ्न नाही जे तुम्हाला थांबवू शकेल, कारण तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना अगोदर आमच्यापर्यंत पोहोचायला लागेल असा महादेवांचा मेसेज आहे तुमच्यासाठी, बाप्पांचा मेसेज आहे. Thank you so much Bappa, thank you. आणि इतके स्ट्रॉंग आणि इतके असे पॉवरफुल मेसेजेस येतात. Thank you, thank you so much Bappa, thank you so much, thank you. My God, खूप स्ट्रॉंग रीडिंग आहे, खूप स्ट्रॉंग आणि खूप पॉझिटिव्ह आणि खूप हे, कारण मी खरंच सांगते, मी रिडिंगला बसायच्या अगोदर इतकी मी अशी, मला कळत नव्हतं मी काय करायचं आहे. म्हणजे रिडिंग मी मला असं हे केल्यासारखं वेगळंच एक फिलिंग येत होतं या रिडिंग करताना. आणि ही रिडिंग खूप पॉवरफुल झालेली आहे. तुमच्या आयुष्यातली विघ्न दूर करण्यासाठी सगळे येत आहेत, श्रीकृष्ण येत आहेत, महादेव येत आहेत, बाप्पा येत आहेत, सगळेच. कारण ही गणेश चतुर्थी, ही गणेश चतुर्थी म्हणजे एक असं मोठं महाद्वार आहे, हे प्रवेशद्वार आहे जे तुमच्या आयुष्याचं, तुमच्या अबंडन्सचं, तुमच्या यशाचं दरवाजा उघडते. आणि हाच मेसेज मला इथं आहे. खूप स्पिरिच्युअल असं गायडन्स आणि खूप ताकद, खूप एक असा धैर्य घेऊन तुमच्या आयुष्यात हे येत आहेत आणि खूप प्रेम करतायत shivshakti तुमच्यावर, श्रीकृष्ण radhakrishn तुमच्यावर खूप प्रेम करतायत. आणि म्हणूनच हे इतकं अनकंडिशनल हे प्रेम तुम्हाला तुमची ताकद, तुमची ऊर्जा वाढवते. आणि खरंच खूप मी रिडिंगच खरं सांगू तुम्हाला, मला यात पुढं अजून काय बोलावं असंच नाही, हेच वाटत नाही आहे. आणि खूप छान आणि खूप पॉझिटिव्ह अशी रिडिंग झाली. मला ह्यात म्हणजे शब्दच सुचत नाही आता की आता मी अजून काय बोलू. हे असं गेट तुमच्यासाठी उघडलं जात आहे, एक खूप पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल गेट उघडलं जात आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद आहे तुमच्या आयुष्यातले विघ्न दूर करण्यासाठी. shriganesh तर येत आहेतच, पण त्यांच्याबरोबर पूर्ण ही जी पॉझिटिव्ह शक्ती आहे, शिवशक्तींची आहे, radhakrishnaंची आहे, बाप्पा आहे, ते सगळे तुमच्याबरोबर आहेत, तुमची ताकद वाढवत आहेत आणि सगळे विघ्न तुमच्यातली दूर करतायत. ही शक्ती, हा तुमच्या समर्पणाचा विश्वास आहे, तुमच्या समर्पणाच्या, तुमच्या भक्तीचं हे फळ आहे आणि हे फळ तुम्हाला ते देत आहेत. आणि श्रीकृष्ण आणि महादेव बाप्पा सगळे तुम्हाला सांगतायत की कोणतंही विघ्न त्यांच्या म्हणजे त्यांच्यापेक्षा हे नाही आहे, ते आहेत, ते आहेत सदैव. तुम्हाला जे प्रोटेक्शन आहे तुमची ह्या सोल फॅमिलीला, ह्या जे सगळे माझे हे आहेत त्याला प्रोटेक्शन जे आहे ते म्हणजे ह्या शिवशक्तींचं आहे, श्रीकृष्णांचं आहे, अख्ख्या brahmand चं प्रोटेक्शन आहे. आणि हे प्रोटेक्शन तोडण्याची हिंमत कुणाच्यात नाही. आणि असा मेसेज बाप्पांचाही तुमच्यासाठी आहे, महादेवांचा आहे, श्रीकृष्णांचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि अशी ही गोड फॅमिली तुमच्या आयुष्यातली विघ्न दूर करते. जसं तुम्ही बाप्पांचा आपण सगळेजण स्वागत करते, तसंच हे सगळी त्यांची फॅमिली प्रवेश करते तुमच्या घरात या गणेश चतुर्थीला. Thank you so much Bappa, thank you so much Mahadev, thank you so much Krishna, thank you, thank you.